नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण एका सेवेकरी ताईंचा अनुभव बघणार आहोत. अनुभव असा आहे की त्यांचा झालेला ॲक्सिडेंट आणि त्यातून त्या कशा बाहेर पडल्या हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यातच जाणून घेऊया. त्याआधी जे कोणते ताई आणि दादा व्हिडिओ बघत आहेत त्यांचा दिवस आनंदात जावो, त्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपण जर स्वामींच्या सेवेत असाल, दररोज त्यांची मनोभावे पूजा करत असाल, सेवा करत असाल, त्यांच्यावर अखंड तुमचा विश्वास असेल, मग बघा स्वामी महाराज तुम्हाला प्रत्येक कामात यश देतात. त्याचबरोबर तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागू देत नाहीत. बघा, ज्यावेळेस आपण संकटात असतो त्यावेळेस आपल्या आधी त्याची चाहूल महाराजांना लागलेली असते आणि त्यांना आपण संकटातून कसं बाहेर काढायचं किंवा आपण बाहेर कसं पडायचं हे आपल्या आधी स्वामी महाराजच काळजीत असतात. आणि काय होतं बघा, संकट येणार मग ते येत नाही का? तर हो, संकट येत राहतं, पण ते कसं होतं की हातावर यायचं ते बोटावर येतं आणि बोटावर यायचं ते नखावरच येऊन निभवतं आणि मग आपल्याला कळतं हा खूप मोठा अनर्थ झाला असता, आपण थोडक्यात बचावलो, हे थोडक्यात टळलं असं आपण म्हणतो. त्यासाठी आपण ज्यावेळेस स्वामींच्या मठात जातो, केंद्रात जातो, आपल्याला जी काही तिथं सेवा मिळते किंवा आपली रोजची जी नित्यसेवा आहे, दररोजचे स्वामी चरित्र सारामृतचे 3 अध्याय, त्याचबरोबर 11 माळी जप, तुम्हाला जशी सेवा घडेल तशी तुम्ही ती सेवा करत राहा. कारण बघा, आता तुम्हाला हा अनुभव ऐकल्यावर तुम्हाला समजेल सेवेत राहणं फार फार महत्त्वाचं आहे. आणि बघा, सेवा जर आपण करतो ना त्यावेळेस आपल्या मनावर, आपल्या घरावर, आपल्या घरातल्या लोकांवर खूप खूप छान परिणाम होतात आणि दररोजची वादविवाद, कलह, भांडणे हे सुद्धा नाहीसे होतात. तुम्ही जर सेवेत असाल तर तुम्हाला ह्याचे अनुभव यायला सुरुवात होईल. तर बघा, मी अनुभव सांगायला सुरुवात करते की ह्या एक सेवेकरी ताई आहेत बघा. तर त्यांचं काय झालं होतं, त्यांचे ॲक्सिडेंट झाला होता आणि त्यातून त्या कशा वाचल्या बघा. त्यांच्याजवळ संरक्षण यंत्र, पिवळी मोहरी होती आणि सेवा केलेली मोहरी, गळ्यामध्ये रुद्राक्ष, पांढरीचा मणी, क्रिस्टल व स्वामींची उदी, स्वामींचा फोटो जवळ होता. सोमवारी दिनांक 1 रोजी लाडेगावला घरगुती कार्यक्रमासाठी त्या जात असताना ती ज्या एसटीत बसल्या होत्या ना त्या एसटीचा भीषण अपघात घडला होता आणि इस्लामपूर कोंडोली ST 3 kilometre अंतरावर झालेला हा भीषण अपघात, लाडेगाव तालुका वाळवा जिल्हा सांगली येथे झालेला हा अपघात स्वामींनी त्यांचं रक्षण केलं. एवढ्या मोठ्या अपघातात त्यांना कुठेही जखम झाली नाही, त्यांना फक्त थोडासा मार लागला आणि डाव्या साईडला गाडी पलटी झाली होती, तर सर्व गाडीतील लोक त्यांच्या अंगावर पडले होते आणि त्यांना तोडून प्रत्येकजण आपला जीव वाचवत होता. एवढ्या मोठ्या अपघातात स्वामींनी त्यांना वाचवलं. हे सर्व स्वामींच्या सेवेचं फळ आहे असे म्हणून त्यांनी त्यांचा अनुभव शेअर केला. बघा, अपघात फार भीषण होता आणि त्या अपघातातून सुद्धा त्या बचावल्या. म्हणजे बघा, आपण स्वामी सेवेत असेल तर असे आपल्याला अनुभव येत राहतात. आता तुम्ही म्हणताल की होणाऱ्या गोष्टी होतात, त्या काही टाळता येत नाहीत. हो, बरोबर आहे. पण तुम्ही जर स्वामी सेवेत असताल तर तुम्हाला अनुभवसुद्धा नक्कीच येतील. बघा, प्रत्येक गोष्टीला माणसाला काही ना काहीतरी संकट येत राहतात. आपण संसारिक माणसं आणि त्याचबरोबर आपल्याला आडअडचणीसुद्धा दररोजच येत राहतात. पण स्वामी सेवेत असताना तर तुम्हाला अनुभव फार छान येतात. दररोजची नित्यसेवा तुमची चालू असेल, 11 माळी जप. जर बघा तुम्हाला सेवा करायला जर वेळ मिळत नसेल ना, तर तुम्ही जे कोणतं काम करताना ते काम करताना तुम्हाला महाराजांचं स्मरण करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही सकाळी झोपेतून उठता त्याच वेळेस तुमचे दोन्ही हात जोडलेले आणि महाराजांचं स्मरण करावं. तुमची आई भगवती कुलदेवी कोणती आहे तिथंसुद्धा स्मरण करावं. दोन्ही हात जोडून त्यांना नमस्कार करावा आणि मग तुम्ही अंथरुणातून उठावं. जर त्यांचं स्मरण दिवसाबरोबर जर तुम्ही केलं तर संपूर्ण दिवसाची आपली जबाबदारी स्वामी महाराजांनी आपली कुलदेवी घेत राहते. घर सोडताना तुम्हीसुद्धा आणि तुमच्या घरातल्या लोकांनासुद्धा आपली आई भगवतीचं दर्शन घेऊन त्याचबरोबर स्वामींचे आशीर्वाद घेऊनच तुम्हाला घर सोडायचं आहे. माणसाला पावलो पावली संकटे आडअडचणी येत राहतात. आत्ता गेलेला माणूस घरी परत तो कसा येतोय हे तुम्हाला सुद्धा माहीत नसतं. त्यामुळे बघा, तुम्ही केंद्रात गेल्यानंतरनं संरक्षक यंत्र आणि जी पिवळी मोहरी असते का नाही ती सुद्धा तुमच्या घरी पाहिजे. त्याचबरोबर रुद्राक्ष, पांढरीचा मणी, क्रिस्टल हे तुम्ही घेऊन या. हे फार काही महत्त्वाचं नाही. बघा, आता ते क्रिस्टलचे जे मणी आहे ते तुम्हाला 15 रुपयात फक्त मिळून जाईल. तुम्ही ते घ्या आणि त्याच्यावर सेवा करून ते तुमच्या गळ्यात घाला. हे असे छोट मोठे अपघात होत राहतात. आपण जर टू व्हीलरवर निघालो, आपण व्यवस्थित गाडी चालवत असतो, आपल्याला माहीत आहे, आपण आपल्यावर विश्वास ठेवून आपण गाडी चालवत राहतो, परंतु समोरून येणारा तो कसा येतो हे आपल्यालासुद्धा माहीत नसतं. त्यामुळे व्यवस्थित काळजी घ्या आणि सेवेत राहा. तुमची संपूर्ण जबाबदारी स्वामी महाराज घेतील. तुमचा संपूर्ण भार त्यांच्यावर सोडा. तुम्ही कसलीच काळजी करू नका. फक्त तुम्ही व्यवस्थित वागा, कुणाला फसवू नका, कुणाला लुबाडू नका. तुमच्यामुळे कुणी दुःखी होईल असं कधीच वागू नका आणि स्वामी महाराजांच्या सेवेत राहा. तर हा होता छोटासा अनुभव. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.